नावा जे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आहे, विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा जागृत व्हावी, इनोव्हेटिव्ह रिसर्च व्हावं, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानविषयक जाणीव निर्माण व्हावी, यातून पुढे राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर संशोधक घडवता यावेत, ह्या या दृष्टिकोनातून हे विज्ञान प्रदर्शन अतिशय यशस्वी झालेलं आहे. आणि यशस्वी करण्यासाठी क्राइस्ट इंटरनॅशनल स्कूल अहमदपूर या शाळेचे सर्वे सर्व जीवनराव मध्यवाड सर यांनी अतिशय बहुमोल सहकार्य केलेलं आहे. या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानविषयक जिज्ञासा जागृत करण्यासाठी आणि भा- भारताची पुढील पिढी एक संशोधक पिढी निर्माण करण्यासाठी अतिशय हे मोलाचा मैलाचा दगड ठरेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
विद्यार्थी
ग्रामीण भागामध्ये यापूर्वी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन होत नव्हतं, त्यामुळं आमचे मार्गदर्शक अ, सन्माननीय मठपती साहेब, विभागीय शिक्षण उपसंचालक तथा शिक्षणाधिकारी माध्यमिक, तसेच आमचे विभाग प्रमुख अ, थेटे सर, दमाले सर, आणि आम्ही ठरवलं की बुवा वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन हे ग्रामीण भागामध्ये घ्यायचं. त्या दृष्टिकोनातून आमचा हा प्रयत्न होता आणि तो अत्यंत यशस्वी झाला झालेला आहे.